की आपल्यामुळं आपण गुरु म्हणतात आपल्याला.
झोप झाली ना?
तर त्यांचा काल 75वा वाढदिवस झाला. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त काल अंबानीने एक असं स्टेटमेंट केलं की नरेंद्र मोदी हे अवतार आहेत, देवाचे अवतार आहेत आणि देशाचा 100वा आपण जेव्हा स्वातंत्र्य दिन साजरा करू तोपर्यंत ते पंतप्रधान असावेत, अशा पद्धतीने एक स्टेटमेंट केलं.
हा,
याच्याकडे आपण कसं
नाही, असं आहे की 75वा वाढदिवस हा साहजिकच कुणी व्यक्ती असो, तिच्या तिच्या कुटुंबात, त्यांच्या सहकार्यांचा तो दिवस महत्त्वाचा असतो. आणि त्या दृष्टीनं प्रधानमंत्री 75 वर्षामध्ये पदार्पण करतात, त्याच्याबद्दलचं अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करतात. हे करण्याच्या क्षमता मी केली, मी त्यांना पत्र लिहिलं, ट्वीट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही मतभेद ठेवायचे नसतात. आम्ही सगळेजण, आम्ही म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात वाढलेले लोक, आणि त्यामुळं साहजिकच अशा प्रसंगी कुठलेही राजकारण न आणता एक सभ्य आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि ते रास्त आहे. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी अशाच्या मागे नसतो, त्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा 75वा वाढदिवस जेव्हा होता त्या 75व्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते, त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत देशासाठी, त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच अपेक्षा.
पण 75 वर्षानंतर संविधानिक पदावरून थांबावं अशा पद्धतीचा एक सूर RSS मधनं उमटताना दिसतोय.
आता मी थांबलो नाही तर मला बोलायचा नैतिक अधिकार नाही.
पंतप्रधान.
माझा आता 85 झाले, 10 वर्ष.
पंतप्रधान.